नमस्कार, रिजनल डायरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपला विषय आहे महाराष्ट्राचं राजकारण सध्या ज्या वळणावर येऊन थांबलेलं आहे त्या वळणाला जबाबदार कोण आहे. आपण जर बघितलं असेल की पहिल्या दोन चरणामध्ये निवडणुकीच्या सगळीकडे जातीय समीकरणं फार या निवडणुकीमध्ये चर्चेमध्ये राहिली आणि ही निवडणूक राष्ट्रीय मुद्द्यांवर, विकासाच्या मुद्द्यावर न जाता ती धार्मिक अंगाने लढवली गेली आहे. आणि असं दिसतंय की हा जो धार्मिक तेढ आहे, जाती जातींमधला जो काही तिढा आहे तो अधिक रुंदावताना आपल्याला दिसतो आहे. आणि मग याला जबाबदार कोण आहे? म्हणजे सरळ थेटपणाने सांगायचं तर महाराष्ट्रामध्ये मराठा समाज विरुद्ध ओबीसी समाज असा एक उभा वाद या निवडणुकीच्या निमित्ताने अधिक तीव्र होताना आपल्याला दिसतो आहे. आणि म्हणून सर्वच पक्षाचे, राजकीय पक्षाचे उमेदवार या अंगाने प्रचार करताना दिसतात. खरं म्हणजे राजकारणामध्ये जात नव्हती किंवा धर्म पाहून, जात पाहून उमेदवारी दिल्या जात नव्हत्या असं कुणीच म्हणणार नाही. सर्वच राजकीय पक्ष त्या त्या मतदारसंघातली जातीय गणितं लक्षात घेऊनच आजपर्यंत उमेदवारी देत होते, परंतु उमेदवार निवडण्यापर्यंतच ते मर्यादित होतं. निवडणुकीच्या प्रचारामध्ये किंवा जाहीर सभांमध्ये किंवा कार्यकर्त्यांमध्ये हा विचार पर्क्युलेट होत नव्हता किंवा त्याच्यावर फार फोकस केला जात नव्हता. परंतु या निवडणुकीमध्ये आपण असं बघतो आहोत की सरळ सरळ थेटपणाने जातीवर मतं मागितली जात आहेत आणि म्हणून या महाराष्ट्राचं जे काही सामाजिक समीकरण आहे ते कुठेतरी विसावताना आपल्याला दिसतं आहे, ते कुठेतरी रुंद होताना आपल्याला दिसत आहे. खरं म्हणजे हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. यशवंतराव चव्हाणांनी एक सुसंस्कृत असं राजकारण महाराष्ट्रामध्ये त्याचे पायारोवणी आपल्याकडे केली आहे. परंतु आज हा महाराष्ट्र बिहारच्या दिशेने जातोय की काय अशी भीती आता वाटायला लागलेली आहे. मग हे आता सुरू झालं कशाने? हे अचानक निवडणुकीला असा जातीय रंग कुठून आला याविषयी आपण बोलणारच आहोत. परंतु प्रामुख्याने याला कारणीभूत जे ठरलेलं आहे ते manoj jarange patil यांचं आंदोलन आणि खरं म्हणजे त्यांची जी मागणी होती ती मराठा समाजाला आरक्षण मिळावं एवढ्यापुरती ती मर्यादित होती. परंतु त्याला जेव्हा ते ओबीसी समाजातून आरक्षण मिळावं अशी मागणी त्यांनी सुरू केली, त्याला मात्र ओबीसी समाजातनं कडाडून विरोध झाला. मग chhagan bhujbal असतील किंवा ओबीसी समाजातले इतर नेते असतील, त्यांनी त्याला एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून दोन्ही बाजूनी आरोप प्रत्यारोप झाले आणि हे नेमकं निवडणुकीच्या तोंडावर झालं. म्हणजे जरांगे पाटलांचं जे आंदोलन होतं अंतरवाली सराटीतलं, ते निवडणुकीच्या आधी 2 महिने सुरू होतं आणि त्यांना जे काही प्रतिवाद करत होते लोक ते सुद्धा याच काळामध्ये घडलेलं आहे. आणि म्हणून chhagan bhujbal हे एक ओबीसीचे चेहरे म्हणून समोर आले आणि मराठा समाजाचं नेतृत्व अर्थातच manoj jarange patil करत होते, ते आजही करत आहेत. या दोन्ही नेत्यांच्या भूमिका त्यांच्या त्यांच्या पातळीवर खरे आहेत. म्हणजे जरांगे पाटलांनी मराठा समाजाला आरक्षण मागण्यात काही गैर असल्याचं कारण नाही. त्यांनी कशातून मागावं हाही त्यांचा प्रश्न आहे. म्हणजे त्यांनी ओबीसीतनी मागणी केली असेल तर तीही वावगी आहे असं म्हणायचं काय कारण नाही, कारण ते पुढे कोर्टामध्ये टिकेल का नाही हा नंतरचा विषय आहे. ओबीसीतून आरक्षण मागण्याची मागणी पुढे आल्यानंतर ओबीसी समाजाच्या नेत्यांनी जेव्हा त्यांना रिटायर करायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की मंडल आयोगाने ज्या ओबीसी म्हणजे इतर मागासवर्गीय जाती ठरवल्या आहेत त्या 360 आहेत, म्हणजे सध्या ती संख्या 343 आहे. 60 काय किंवा 343 काय ह्या जरी संख्या असली त्याच्यात मराठा समाज जर आला तर त्याचा इतर समाजावर जे छोटे छोटे समाज घटक आहेत त्याच्यावर परिणाम होऊ शकतो आणि म्हणून आमचा त्यांना विरोध आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळू नये असं कोणीच म्हटलेलं नाही आहे किंवा ते आजही म्हणत नाही आहे. फक्त त्यांचा विरोध ओबीसी समाजातून आरक्षण देण्याला आहे आणि मग याचाच फायदा राजकीय नेत्यांनी घेतलेला दिसतो आणि या पद्धतीने सगळी आखणी उमेदवार निवडण्यापासूनची केलेली आहे. दुसऱ्या चरणामध्ये उदाहरणच घेऊ आपण की परभणीची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये मतदान झालं. या निवडणुकीमध्ये परभणीत सरळ सरळ मराठा उमेदवार वर्सेस ओबीसी उमेदवार अशी ही लढत झाली. म्हणजे शिवसेनेचे संजय उर्फ बंडू जाधव आणि इकडे महायुतीकडून आलेले महादेवजी जानकर यांच्यामध्ये ही लढाई अशी झाली. परभणीमध्ये कुठलाही राष्ट्रीय मुद्दा चर्चेत नव्हता, कुठलेही स्थानिक प्रश्न निवडणुकीमध्ये चर्चेला आले नाहीत आणि म्हणून मोदीजीची सभा झाल्यानंतर वातावरण बदलेल असं वाटत होतं, पण पुन्हा त्याच पातळीवर म्हणजे जातीच्याच पातळीवर शेवटच्या दिवसापर्यंत ही निवडणूक राहिली. अशीच परिस्थिती आता बीडमध्ये आहे. म्हणजे पंकजा मुंडे या भाजपच्या नेत्या विरुद्ध बजरंग सोनवणे हे शरद पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत. बीडमध्ये आता हाच विषय आहे, मराठा विरुद्ध ओबीसी. खरं म्हणजे ही लोकसभेची निवडणूक आहे, ह्या राष्ट्रीय मुद्द्यांवर ही निवडणूक लढली जायला पाहिजे होती, ती अपेक्षितही आहे, परंतु ते मुद्दे सगळे बाजूला पडलेले आहेत. या देशामध्ये कोण निवडून यावं, कुणाचं सरकार यावं याची चर्चा होत नाही. पण या निवडणुकीच्या निमित्ताने जातीय खुन्नस काढण्याचा प्रकार जसा परभणीमध्ये दिसून आला तसाच प्रकार तो बीडमध्ये सुद्धा आहे. याच फरकाने थोड्या बहुत फरकाने संभाजीनगरमध्ये सुद्धा आता हेच लोण येताना आपल्याला दिसतं आहे की इथेही ओबीसी वर्सेस मराठा अशा अंगाने ही निवडणूक जाती आहे आणि म्हणून हे चांगलं नाही आहे लोकशाहीसाठी, या राष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या सामाजिक समीकरणासाठी, सामाजिक संस्कृतीसाठी अशा पद्धतीने जातीवर निवडणुका लढवणं हे बरोबर नाही, कारण याच्यामधून जो दुभंग निर्माण होणार आहे तो गाव पातळीपर्यंत येईल. म्हणजे उद्या जेव्हा ग्रामपंचायतच्या निवडणुका सुरू होतील किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील तेव्हा हे अधिक तीव्रतेने या जातीय समूह एकमेकांच्या समोर उभे टाकतील आणि त्याच्यातनं काही वेगळे सामाजिक प्रश्न निर्माण होऊ शकतो, हा धोका आहे. आणि म्हणून राजकीय पक्ष असतील, उमेदवार असतील, त्यांनी त्यांच्या कार्यावर, त्यांच्या पक्षाच्या अजेंड्यावर, त्यांच्या जाहीरनाम्यावर मतं मागावी असा एक सुज्ञ लोकांचा याच्यातनं सूर निघतो आहे. परंतु त्यांच्याकडे अर्थातच दुर्लक्ष होत आहे आणि म्हणून पुन्हा पुन्हा सातत्याने जातच पुढे केली जाते. आणि मग याला जबाबदार कोण, तर manoj jarange patil याला जबाबदार आहेत असं सरळ विधान केलं जातं. काल जरांगे पाटलांचं एक विधान आलेलं आहे, ते असं म्हणाले की भारतीय जनता पक्षातल्या नेत्यांनी आरक्षणाला विरोध केला, त्याच्यामुळे मोदीजींना महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी सभा घ्याव्या लागतात. आता हे पॉलिटिकल स्टेटमेंट आहे, याच्यातनं त्यांना जो काही संदेश द्यायचा आहे तो त्यांनी दिलेला आहे. खरं म्हणजे ते असं म्हणत होते की मी या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेणार नाही किंवा माझा कोणाला पाठिंबा नाही, मी कोणाच्या नावाने पत्रक काढणार नाही आणि जे लोक माझ्या नावाने झेंडा घेऊन, फोटो घेऊन निवडणुकीत उतरत असतील तर त्यांना माझा विरोध आहे आणि तुम्हाला ज्यांना निवडणूक मतदान करायचं त्यांना करा किंवा ज्यांना पाळायचं त्यांना पाळा, अशा प्रकारचं त्यांचं वक्तव्य होतं. पण काल ते सरळ सरळ त्यांनी भारतीय जनता पक्षाचं नाव घेऊन जे काही वक्तव्य केलेलं आहे त्याची सुद्धा रिॲक्शन काही मतदारसंघामध्ये आपल्याला येताना दिसते आहे. आणि म्हणून अशा वेळेला समाजाचे जे कर्ते धर्ते असतात, जे नेते असतात, त्यांनी खूप संयमाने या काळामध्ये आपले वक्तव्य करायला पाहिजेत दोन्ही बाजूनी. आणि म्हणून ही निवडणूक या अंगाने जाऊन त्याच्यातनं महाराष्ट्रामध्ये काही वेगळं सामाजिक समीकरणं तयार होतील का हे येत्या काळामध्ये करणार आहेत. निवडणुकीमध्ये हार जीत होणारच आहे, म्हणजे एखादा उमेदवार पराभूत होईल, दुसरा निवडून होईल. निवडणुकी 5 वर्षासाठी पुन्हा आणखी संधी आपल्याला सगळ्यांना मिळू शकते आणि म्हणून ही किती अधिक सुदृढ वातावरणामध्ये ही निवडणूक होईल यासाठी सर्वांनीच प्रयत्न करण्याची गरज आहे असं मला वाटतं. तूर्त आपण इथंच थांबूया. नमस्कार.